小さなのが、やるべき足りない。本日で,で、わす、ンンス,ステシで、全身無視でした。え、かんな、そっさがちゃうし、な、すけっけと、無理にしよう。よっと、さ、さがにゃ、おさがや、さ、おち、あさがかちゃうし、なにふよくされ、されやへ ही एका प्रकारे सवलदारीची गोष्ट आहे पण या अंदाजपत्रकामधून हो विकासाला अधिक गती या दृष्टीनं काही छोट पाण्याची आणखी अपेक्षा होती आणि त्याच्यानंतर माझ्या होते एक, एक दुसरा निर्णय ああった、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよあったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよりも、あったよ आणि भारत यांचा हा जो नवीन गरार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाच्या समोर येईल त्यानंतर त्याच्या सविस्तर भारत करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये <laughs> त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी आहे अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद जास त्यांची जास्त आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये भारतीय शेतीच्या वस्तीत येऊ नये अशा अपेक्षा माझ्या सरकारची आहे सर्व एकंदरीत अजितदाची दुर्दै दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल पट प्रफुल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे कि जाणून बुजून यांनी ही अतिगाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय अजितदादांचं स्मारक होत आहे बारामतीमध्ये आपण जागेची पाणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपाने वाटलं की आम्ही तिथं वगैरे वगैरे माहिती आहे या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष नाही आहे त्यामुळे ठाऊक असं होईल असा काही तिथं आम्ही त्यासंबंधीच चर्चाही केलेली आहे त्याच्या सब सा काय करायचं आणि सगळे लोक एकत्र करायचं त्याचा विचार करून चा त्याच्या आज्य करणे योग्य साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजित दादांनी मला या संदर्भात कल्पना दिली आहे आणि जर विनलीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का मला उल्लेख सरकारीकारी सहोदय हे सगळे सैद्धांतिक कुछच नव्हते त्यावरून त्यांना भाष्य करायचा असा विकासी म्हणून और मर्जर को लेके विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है मैं और कैसे कहूं ऐसी बात कुछ नहीं थी हमारे साथी जैन साथी और आदि दादा खुद ही सब रास्ते करते थे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र होती विलनेत्रीकरणाबाबत काही चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा हे सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का, एक का आकडेच आहे विजेना आई फुलक करायचं याचा अर्थ आहे राजकीय निमेश सोहणी अधिक शिक्षित करतीस नाही आसाहेब सोलेत्रा वैढेंचा शपथ झाला त्या संदर्भात आपल्याला सध्या परिस्थिती काय भावना कारण ज्या दिवशी गोविंद आनंद सरजीजी आनंद ओ सर अरविंद सावंत यांनी एक प्रस्ताव देण्यात हो अधिवेशनाचा मुद्दा म्हटला की या सर अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत देखील असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे सीबीआय चौकशी व्हावी असं त्यांना संजय राऊत म्हणाले सर अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय म्हणते

त्यांनी काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी पक्ष नेता करत असे तर तो तिचा अधिकार आहे ती संधी द्यायला हवी आज कारण नसताना देशामध्ये असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता दाखवत चाललं की लष्कर फोकाने काहीतरी लिहून सजलेलं आहे याचा अर्थ काहीतरी चिंचेची याची चर्चा झाली असत साहेब मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदांनी आपली भेट घेतली होती सांत्वन भेट गौतम आदानी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली सांत्वन भेटीमध्ये रिजारे हृदय से दुख जाहिर कर है तो, तो सरकार इस बात और सब लाड़ बहन योजना जो है अजीत दादा वित्त मंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता हैं उनकी मांग है कि लाड़ बहन योजना का नाम बदलकर अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी है और आपकी भावना क्या है इस पर लोकसभेकडे पुन्हा इथं जो दुछ प्रकार झाला अमित शहा उठले त्याला विरोध केला राजनाथ सिंह सातत्याने नरवरेंच प्रकरणामध्ये आम्ही राज राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये ओम बिर्लांवरती देखील अनेक प्रश्न उपस्थित होते त्या नाही माझ्या हातात कॉफी दाखव विसरलं अध्यक्षांनी सांगितलं

愛国的にあがったら、あんちゃうが、水に遊んだうさくない。ちゃうが、サワーガードダウン、アンダーソファー,ー、愛国の、小さな人は、やるべきありない。この世代は、ステッションで、全身無視でーた。 एका अंदाजपुस्तकाच्या दृष्टीनं शक्यतो नवीन कस किंवा तत्व सामान्य माणसाला यास्ता होती अशा भागाच्या गोष्टी जाणीव होऊन चाल चाललेल्या आहेत ही एका भागाने समाधानीची गोष्ट आहे पण या अंदाजपुस्तकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही छोट व्हाव्याची आणखी अपेक्षा होती आज त्याच्यानंतर माझ्या होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भारता पातव्य घेतलेलं दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कला आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात अपघात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन करा होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाच्या समोर येईल त्यानंतर त्याच्या सविस्तर भाष्य करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या सव अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यावेळेस त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये सुरुवात केली तर त्याचा फायदा त्या देशाच्या त्या भागावर विहाय साळा होत आणि ती सी सी आय सी सी सीच्या वर्षी यू जे अशा आहे सर्व एकंदरीत आप अजितदादांची दुर्द दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील दडकत असतील प्रफुल पट प्रफुल पटेल असतील यांना ट्रोल केलं जातं आहे की जाणून बुजून यांनी ही अतिगाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय व्हायचं अजित स्मारक होत बारामतीमध्ये आपण जागेची पाणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपात वाटत त्या विषय स्मारक कस या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष नाही आहे आणि त्यामुळे ठाऊक कसं होईल असा काही त्याचा आम्ही त्या सवंडीचं चर्चाही केलेली आहे त्याच्या संबंधीचं काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसू कसं करायचं त्याचा विचार करून चर्चा झाली साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का <laughs>

जयंत सगळ्या प्रयोगांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत चर्चा होती विलने होती सर एकत्र काय चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का या आहे आम्हा लोकांच्या समस्या शासना खरंच धी देणं आणि खुलं कसं करायचं याचं आमचं लक्ष राजकीय निर्णयाच्या संबंधी अधिक अशी चर्चा करत नाही साहेब सुनेत्र वहिनीचा शपथविधी झाला त्या संदर्भात आपल्याला सिद्ध परिस्थिती काय भावना कारण ज्या दिवशी आनंद आहे संधी आनंद सर अरविंद सावंत यांनी एक प्रस्ताव अधिवेशनाचा मुद्दा म्हटला की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत देखील असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे चौकशी व्हावी असं त्यांना संजय राऊत म्हणाले साहेब अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय म्हणते

हे देशाचा राष्ट्रप्रमुख होते त्यांनी काही निखाल केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी पक्ष नेता करत असे तर तो त्याचा अधिकार ही संधी द्यायला हवी आज कारण नसताना देशामध्ये असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता दाखल झालं की काहीतरी जिवंत आहे याचा अर्थ काहीतरी चिंचेची चर्चा झाली अशी लोकांना वास्तव चर्चा करायला साहेब मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदानी आपली भेट घेतली होती सांत्वन भेट गौतम आदानींनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली कंफर्टेबल है सर ये गलला से दुख का सहारा है तो सवाल ये है और सब लाड़ली बहन योजना जो है अजीत दादा वित्त मंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता हैं उनकी मांग है कि लाड़ली बहन योजना का नाम बदलकर के अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी आपकी भावना क्या है इस पर लोकसभेकडे पुन्हा इथं जात जो प्रकार झाला अमित शहा त्याला विरोध केला राजनाथ सिंह राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये ओम बिर्लांवरती देखील अनेक प्रश्न उपस्थित झालं नाही माझ्या हजार अध्यक्षांनी शाळेच

पार्थ पवार आणि रोहित पवार यांची जिल्हा परिषद बाबत मुंबईत बैठक झाला असं कळत नाही